नमस्कार बांधवांनो, आज 1 फेब्रुवारी 2025 तुळजापूर धाराशिव रोडला बोरीच्या पुढे कावलदाराच्या अलीकडे ह्या ठिकाणी अपघात झालेला आहे. आणि आपण बघू शकता मित्रांनो, जागेवर लोकसेवा फाउंडेशन प्रत्यक्ष मदत कार्य करण्यासाठी आलेलं आहे, पण ह्या ठिकाणी इथं गाडी पलटी झालेली दिसत आहे. चौकशी केली आपण, तर बघूया काय. मित्रांनो, गाडी हो का, ह्याला लक्षात घ्यावं का, ही तोडत ही तोडत ही घासत घासत गाडी गेलेली आहे. आणि इकडं आयशर टेम्पो दिसत आहे मित्रांनो, गाडी पलटी झालेली आहे आणि खताचा ह्या ठिकाणी गाडी दिसत आहे बहुतेक. आणि हे बघू शकता अवस्था, भर दिवसा सकाळची 10ची वेळ आहे. आणि ह्यांना विचारूया, इथे गाडी पलटी झालेली आहे, आयशर टेम्पो दिसत आहे मित्रांनो. आणि कोणतीही जीवितहानी झाली नाही. आपण आले आले चौकशी केली. ए भैया, कसं काय झालं हा अपघात? हळू हळू हळू. हां, कधी झालंय? सकाळी. बर, मला वाटलं आत्ता झालंय, मला आत्ता फोन आला. तुम्हीच केलता ना? एक जण जखमी आहे. जखमी दवाखान्यात नेला का? हे कशामुळे झालं हे?
खाली गेली.
असे कसं काय, रोड इकडे आणि तुम्ही इकडे कसं काय? इकडे का खाली कसं? हां, अचानक खाली गेली. झोपेत होतो काय? ड्रायव्हर कुठे आहेत?
ड्रायव्हर दवाखान्यात.
तुम्ही कोण आहेत?
गाडी सोडून.
बरं, ड्रायव्हरला मार लागला काय?
नाही, थोडं लागलं.
बरं, मला भैयाने फोन केला, धन्यवाद माहिती कळवल्याबद्दल. गाडीत काय खत आहेत काय? खत आहेत काय? हा बाबा बाबा, पार उडवलं की भैया हे. मित्रांनो, आपण मदत कार्य करायला आलो की जीवितहानी वगैरे झाली का? पहाटे अपघात झालेला आहे. आणि बघू शकता MH 21 CB 7786 number आहे. आणि जागेवर सामान बघू शकता अस्ताव्यस्त सगळं, भयानक आहे. फक्त एक जण जखमी आहे ना? बरं, असो मित्रांनो, आपलं बाकीचं काय देणं घेणं नाही, फक्त जीवितहानी होऊ नये ही आपली तळमळ होती आणि त्यासाठी आपण इथपर्यंत ह्या ठिकाणी धडपड करत आलेलो आहे. गाडी कुठली आहे? बरं, तर मालकाला वगैरे संपर्क झाला का? मालकच आहेत का? तुम्हीच आहेत का? तुम्ही आहेत का मालक? बरं, कळवलं का पोलीस स्टेशनला ते? पोलीस स्टेशनला ते कळवलं? आलते का पोलीस? FIR वगैरे किती झालं का पंचनामा वगैरे?
बोलवलं त्यांनी माल क्रॉसिंग केल्यानंतर.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मित्रांनो, क्रेन आली होती, लक्षात घ्या, पण ही माल काढणं गरजेचं आहे. क्रेननं प्रयत्न केला काढायचा, पण ते काय तुटलं का तुमचं ते? मग आता पर्याय काय?
माल खाली करायचा.
माल खाली करायचा. आणि मित्रांनो, ही धोकादायक आहे, कारण की रस्त्यावर गाडी पडलेली आहे. हो का, इथं बॅरिकेटिंग केलेलं आहे, सावकाश या, हे जनजागृती आहे. आणि हो काय रस्त्यावर आहे, एखादी गाडी ही लवकर काढणं गरजेचं आहे. पहाटेपासून अशी पडलेली आहे, अपघात दुसरा अपघात होऊ शकतो, पण लवकरात लवकर हलवा बरं का, दुसरा अपघात होऊ शकतो. लवकरात लवकर कृपया हलवा. हां हो, काय सहकार्य लागलं तर सांगा.